सोलापुरात राहुल गांधी यांची चोवीस एप्रिल रोजी जाहीर सभा, जय्यत तयारी सुरू. सोलापूर लोकसभा निवडणूक काँग्रेस इंडिया आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू असून सोलापूरची लेक म्हणून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी येत्या सात मे रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. ही सभा बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सोलापूर शहरातील मरियाई चौकातील एक्झिबिशन ग्राउंड येथे दुपारी तीन वाजता होणार आहे. या भव्य जाहीर सभेची जय्यत तयारी सुरू झाली असून आज रोजी स्टेजचे पूजन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे चेतनभाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश असापुरे, प्रवक्ते अशोक निंबर्गी, सुशील बंदपट्टे, तिरुपती परकीपंडला, राज सलगर आदी उपस्थित होते.